नमस्कार सर्वांना. व्हिडिओमध्ये बादली बघून तुम्हाला सर्वांना कळलंच असेल की आजचा जो काही व्हिडिओ आहे ना तो बादलीविषयी आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये प्लास्टिकच्या ज्या काही बादल्या किंवा बकेट असतात ना, तर ह्या बादल्यांना कुठेतरी चीर पडते किंवा फुटते, तर त्यामुळे ना पाणी गळते आणि ह्या लीक होतात. म्हणजे बादल्या ना त्याच्यातून पाणी लगेचच गळतं. तर अशा ह्या बादल्या टाकून न देता, फेकून न देता आपण त्यांना कशा प्रकारे इथं जोडून त्यांना पुन्हा वापरात घेऊ शकतो तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवरती बघा मी जो काही आपला दात घासण्याचा ब्रश असतो ना तो ब्रश आपण लगेचच कालांतराने टाकून देतो खराब झाल्यानंतर. तर असं हे टाकून न देता टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे आपण ह्याच ब्रशचा आज वापर करणार आहोत. इथं बादली जी काय आहे ना आपण ती जोडण्यासाठी इथं कुठंही फेविकॉल, फेविक्विक किंवा अजून कोणतीही बाजारातून मार्केटमधून कोणतीही चिकट याला लावण्यासाठी कोणतीही वस्तू आणण्याची गरज नाही. फक्त 1 रुपयासुद्धा खर्च करण्याची गरज नाही तुम्हाला. बघा, घरातच असलेले जे काही आपले दात घासण्याचे ब्रश असतात ना तेच ब्रश आपण इथं आज वापरणार आहोत आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला लगेचच पुढे रिझल्ट बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने फक्त 2 मिनटं आपण हा ब्रश गॅसवरती इथं वितळून घ्यायचा आहे. बघू शकता ब्रश भरपूर असा इथं पगळलेला आहे, याच्यावरती वितळलेला आहे गॅसवरती ठेवल्यानंतर. आता जो काही ब्रश इथं वितळलेला आहे तो लगेच आपण इथं बकेटवरती अशा पद्धतीने जे काही प्लास्टिक आहे, हा ब्रश जो काही प्लास्टिकचा आहे, प्लास्टिक इथं पघळल्यानंतर बघा त्याचं लिक्विड किंवा हे जेल आहे ना ते लगेच इथं आपण बकेटवरती जिथं कुठं बादली तुटलेली आहे किंवा फुटलेली आहे अशा पद्धतीने त्यावरती ठेवायचं आहे. पुन्हा अधूनमधून आहे ना गॅसवरती आपण हा ब्रश ठेवायचा आहे आणि पुन्हा अशा पद्धतीने ह्याच्यावरती हे प्लास्टिक जे आहे ना ह्याच्यावरती टाकायचं आहे, वितळलेलं प्लास्टिक याच्यावरती टाकायचं आहे. आणि हे प्लास्टिक थंड झाल्यानंतर पूर्ण पक्कं होतं, कारण ह्याच्यामधून पूर्ण म्हणजे घट्ट बसतं हे प्लास्टिक, त्याच्यामुळे इथं यात मग काही शंका नाही की याच्यामध्ये आपण काही 1 रुपया खर्च न करता अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये जर तुम्ही प्लास्टिकच्या बादल्या बकेट असतील तर त्या तुम्ही अशाच पद्धतीने नक्कीच जोडू शकता. तर मी इथं अजून एका ठिकाणी पण बघू शकता बकेट थोडीशी तुटलेली होती, तिथंसुद्धा मी अशा पद्धतीने जोडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा थंड झाल्यानंतर किमान 1 तासानंतर मी इथं बघू शकता अशा पद्धतीने जे काही प्लास्टिक आहे ना तर हे प्लास्टिक अशा पद्धतीने बघा दिसत आहे. आणि आजूबाजूचा जो काही भाग आहे ना तो इथं कागद आहे ऑलरेडी तिथं चिकट होतं, पण जो काही मधला सेंटरचा भाग आहे ना तो आपण जो काही ब्रशच्या मदतीने इथं प्लास्टिक वितळून घेतलं होतं ते तो आहे. आता ह्याच्यानंतर ना मी इथं ह्या प्लास्टिकच्या बकेटमध्ये मी इथं तुम्हाला पाणी भरून दाखवणार आहे की ह्याच्यामधून पाणी जे काय आहे ना ते बिलकुल बाहेर येत नाही आहे. तर ह्याच्यामध्येच इथं पाणी असंच थांबतंय, पाणी बिलकुल ह्याच्यातून लीक होत नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा इथं संपूर्ण प्लास्टिक सुकल्यानंतरच आपण ह्याचा वापर करायचा आहे किंवा बकेट वापरण्यासाठी घ्यायचे आहे. लगेचच आपण ह्याच्यावरती जर असं पद्धतीने प्लास्टिक जर वितळून लावलं तर लगेच वापरण्यासाठी घेतलं तर ते निघण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ते थंड झाल्यानंतरच वापरण्यासाठी बकेट घ्या. तर मी इथं बघू शकता बकेटमध्ये संपूर्ण म्हणाल तर जवळजवळ पाऊण बादली मी इथं पाणी भरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथं दाखवते, बिलकुल ह्याच्यातून पाणी बाहेर आलेलं नाही आहे. म्हणजे कुठेही बाजारातून कोणतीही याला प्लास्टिकला चिटकवण्यासाठी 1 रुपयासुद्धा खर्च न करता अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा प्लास्टिकची बकेट बादली 0 रुपयात नक्कीच घरच्या घरी अशा पद्धतीने चिटकवू शकता, पुन्हा ती वापरामध्ये आणू शकता. तर आतापर्यंत प्लास्टिक बादली चिटकवण्याचे तुम्ही भरपूर असे व्हिडिओ पाहिले असतील, कुणी मीठ लावतं तर कुणी काही, पण अशा पद्धतीने बघा तुम्ही फक्त ह्या एका ब्रशच्या मदतीने अशा पद्धतीने प्लास्टिकची बादली नक्कीच पुन्हा वापरामध्ये घेऊ शकता. तर आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नंतर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील मला नक्कीच कळू द्या, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावापर्यंत शहरापर्यंत पोहोचत आहेत. आणि असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी पुन्हा भेटूया एखाद्या नवीन छानशा अशा महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये किंवा टिप्समध्ये.